तर मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी बोर्ड परीक्षा मार्च दोन हजार चोवीस या परीक्षेच्या संदर्भातील मॉडेल उत्तरपत्रिकेप्रमाणे अर्थशास्त्र विषयाची उत्तरपत्रिका कशा पद्धतीने सोडवायला हवी होती किंवा भविष्यात जे विद्यार्थी आता बोर्ड परीक्षा देणार आहेत तर त्यांनी ही उत्तरपत्रिका कशा पद्धतीने सोडवायची या संदर्भातली माहिती विद्यार्थ्यांना होण्यासाठी आज आपण आणखी एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, बोर्डची जी मार्च दोन हजार चोवीसमध्ये परीक्षा झालेली आहे त्या बोर्ड परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेची शिक्षकांसाठी बोर्डाकडून जे मॉडेल आन्सर येतं आणि त्या मॉडेल आन्सरमध्ये उत्तरं आणि कशा पद्धतीने उत्तरं लिहिल्यावरती कसे गुण द्यायला हवे होते ही माहिती शिक्षकांना येते. तर त्याच्यामध्ये दिलेलं असतं की कुठल्या प्रश्नाचं उत्तर कसं लिहिलं किंवा त्यामध्ये काय लिहिल्यानंतर मार्क द्यायचे. तर ही मॉडेल आन्सर फार महत्त्वाची असते, त्याच्याप्रमाणे उत्तरं येणं अपेक्षित असतात. चला तर मग आज आपण आणखी एक बोर्ड परीक्षेच्या संदर्भातील महत्त्वाचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, ज्यामध्ये ब उपप्रश्न, कारण अ च्या संदर्भातला व्हिडिओ आपण ऑलरेडी अपलोड केलेला आहे. आज आपल्याला ब हा जो प्रश्न आहे त्या प्रश्नासंदर्भातला अभ्यास करायचा आहे. ब प्रश्न आहे फरक स्पष्ट करा. तर मित्रांनो, बोर्ड परीक्षेत अर्थशास्त्राच्या संदर्भामध्ये पाच फरक दिले जातात, सोडवायचे मात्र तीनच असतात. आपण या दोन हजार चोवीसच्या प्रश्नपत्रिकेतील पाचही फरक पाहूयात, परंतु फरक तुम्ही बोर्ड परीक्षेमध्ये मात्र तीनच सोडवणार आहे. ते इथं फरक सोडवताना कशा पद्धतीने फरक सोडवायचा आहे, तर इथं तीन कॉलम तुम्हाला आवश्यक असतात. पहिल्या कॉलममध्ये तुम्हाला मुद्दे लिहायचे असतात, कोणत्या मुद्द्यांद्वारे तुम्ही फरक स्पष्ट करणार आहात. त्यानंतर जो काही फरक विचारला आहे त्या फरकाचे दोन मुद्दे असतील, कुठला फरक विचारला आहे तो. इथं आवर्ती ठेव आणि मुदत ठेव विचारलेला होता. तर यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला अर्थ किंवा व्याख्या लिहायचा आहे, कारण अर्थ किंवा व्याख्या लिहिली तर तुम्हाला एक गुण मिळतो. आवर्ती ठेवीचा अर्थ लिहूयात. निश्चित कालावधीपर्यंत बचतदारांकडून आवर्ती पद्धतीने ठेवण्यात येणाऱ्या ठेवींना आवर्ती ठेव असं म्हटले जातं. तर निश्चित कालावधीसाठी बचतदारांकडून ठेवण्यात येणाऱ्या ठेवींना मुदत ठेव असं म्हटलं जातं. म्हणजे हा आता त्या दोन्ही ठेवींमधला फरक किंवा त्या दोघांचा अर्थ आपण या ठिकाणी लिहिलेला आहे. अर्थ किंवा व्याख्या चालते, पण व्याख्या म्हणजे शास्त्रज्ञांनी सांगितलेली शास्त्रशुद्ध व्याख्या असते. जर एखाद्या संकल्पनेला अशी व्याख्या पुस्तकात दिली नसेल तर तुम्ही अर्थ लिहायचा, म्हणजे त्याचा अर्थ काय होतो तो तुम्ही या ठिकाणी सांगायचा. यानंतर जाऊयात दुसरा मुद्दा.
दुसरा मुद्दा आहे जमा करण्याची पद्धत. आवर्ती ठेव कशा पद्धतीने जमा होते? तर आवर्ती ठेव विशिष्ट कालावधीसाठी नियमित आवर्ती पद्धतीने जमा केली जात असते. तर मुदत ठेव ही एकाच वेळी विशिष्ट कालावधीसाठी जमा केली जाते. त्यानंतर तिसरा मुद्दा ठेवीचा पुरावा. आवर्ती ठेव जी आहे ती आवर्ती ठेवीचा ठेव म्हणून पुरावा जो आहे त्यासाठी पुस्तक दिले जातं, ठेव पुस्तक. तर मुदत ठेवीचा पुरावा म्हणून ठेव पावती दिलेली असते. तर हा दोघांमधला फरक तुम्हाला सांगता येईल. इथं दोन मुद्दे लिहिले तरी तुमचा फरक पूर्ण होतो, परंतु शक्यतो तीन मुद्दे फरकामध्ये लिहायचे आहेत. म्हणजे एखादा मुद्दा चुकला किंवा थोडासा कमी त्याच्यात माहिती आपली आली तरी आणखी एक मुद्दा त्याचं ॲड केलेला असल्याने दोनपैकी दोन मार्क तुम्हाला मिळून जातात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने फरक आपला लिहिणं अपेक्षित आहे. यानंतर जाऊयात नेक्स्ट दुसऱ्या फरकाकडे. दुसरा फरक आहे, त्यामध्ये नेहमीप्रमाणे आपण पहिला कॉलम मुद्द्यांसाठी करूयात आणि दुसरा फरक जो होता तो आहे एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता या संकल्पनेच्या संदर्भातला. तर पहिला फरकाचा मुद्दा आपण व्याख्या घेतली, कारण दोन्हीही संकल्पनेच्या व्याख्या पुस्तकात आहेत. वस्तूच्या एका पाठोपाठ एक सेवन केलेल्या सर्व नगांपासून मिळालेल्या उपयोगितांची होणारी बेरीज म्हणजे एकूण उपयोगिता होय. तर वस्तूच्या शेवटच्या नगाच्या सेवनापासून प्राप्त होणारी अतिरिक्त उपयोगिता म्हणजे सीमांत उपयोगिता होय. यानंतर नेक्स्ट पुढचा मुद्दा आपल्याला सांगतोय नग संबंध. एकूण उपयोगिता वस्तूच्या सर्व नगांपासून मिळणारी उपयोगिता असते, तर सीमांत उपयोगिता वस्तूच्या प्रत्येक स्वतंत्र नगापासून मिळणारी उपयोगिता असते. यानंतर दोघांचे मूल्य, एकूण उपयोगितेचं मूल्य हे नेहमी धनच पाहायला मिळतं आपल्याला, परंतु सीमांत उपयोगितेचं मूल्य मात्र धन, ऋण किंवा शून्य देखील असू शकतं. यानंतर नेक्स्ट पुढचा फरक आहे तिसरा फरक. हा फरक आहे संपूर्ण लवचिक मागणी आणि संपूर्ण अलवचिक मागणी यांच्या संदर्भात व्याख्या लिहूयात. किमतीत अल्पसा बदल झाला असता मागणी जेव्हा अनंतपटीने बदलते तेव्हा त्यात संपूर्ण लवचिक मागणी असं म्हणतात. तर किमतीत कोणताही बदल झाला तरी मागणी जेव्हा स्थिर असते तेव्हा त्याला संपूर्ण अलवचिक मागणी असं म्हणतात.
यानंतर उदाहरण घेतले आपण त्याचे, किमतीत अल्पशी घट झाली तर मागणी अनंतपटीने वाढते, तर किमतीत कितीही घट झाली तरी मागणी आहे तशी स्थिर राहते. असं जेव्हा होईल तेव्हा ते ह्या दोन्हीही मागणीच्या लवचिकतेची उदाहरण आहे आणि यांच्या आधारे आकृती काढून तुम्हाला ते स्पष्ट करता येईल, कारण दोघांच्याही आकृत्या आहेत. आकृतीचा जो काही फरक असेल तर त्यामध्ये आकृती काढल्यानंतर गुण मिळायला आपल्याला थोडीशी जास्त चांगली मदत होते. त्यामुळे काही महत्त्वाच्या फरकांमध्ये महत्त्वाच्या गोष्टी आहेत. काही ठिकाणी तुम्हाला तक्ता काढावा लागतो, काही ठिकाणी आकृती काढावी लागते, काही ठिकाणी सूत्र आहे तर सूत्र लिहावी लागतात. ते परफेक्ट फरक कंप्लीट होतात. तर त्यासाठी फरक सिलेक्ट करून ठेवा, कुठल्या फरकाला कुठं काय लिहिणं अपेक्षित आहे हे तुम्ही वर्षभरच्या अभ्यासामध्ये समजून घ्यायचे आहे. यानंतर चौथा फरक होता किंमत निर्देशांक आणि संख्यात्मक निर्देशांक. तर ह्या दोघांच्याही व्याख्या आहे. चालू वर्षातील निरनिराळ्या वस्तूंच्या किमतींची बेरीज आणि मूळ वर्षातील निरनिराळ्या वस्तूंच्या किमतींची बेरीज यांच्या गुणोत्तराला शंभरने गुणून मोजला जाणारा निर्देशांक म्हणजे किंमत निर्देशांक असतो. तर चालू वर्षातील निरनिराळ्या वस्तूंच्या नगसंख्येची बेरीज, इकडे किमतींची होती, इथं नगसंख्येची बेरीज आहे. नगसंख्येची बेरीज आणि मूळ वर्षातल्या निरनिराळ्या वस्तूंच्या नगसंख्येची बेरीज यांच्या गुणोत्तराला शंभरने गुणून मोजला जाणारा निर्देशांक म्हणजे संख्यात्मक निर्देशांक असतो. त्यानंतर पुढचा एक मुद्दा इथं आपल्याला विचारात घेता येतो, संबंध. किमतीतील बदलांचा विचार करून हा निर्देशांक तयार केला जात असतो, म्हणजे याचा संबंध किमतीतील बदलांशी येतो. तर संख्यात्मक निर्देशांक हा वस्तूंच्या संख्येतील बदलांचा विचार करून तयार केला जात असल्याने याचा संबंध संख्येशी संबंधित येतो. म्हणजे प्राईज आणि क्वांटिटी अशा पद्धतीतल्या दोघांमधला फरक आहे. आणि तिसरा मुद्दा सूत्र लिहिता येईल, किंमत निर्देशांक काढण्याचं सूत्र अशा पद्धतीने आहे, तर संख्यात्मक निर्देशांक काढण्याचं सूत्र अशा पद्धतीने आहे. इथं फक्त पी आणि क्यू मधला फरक आहे. पी म्हणजे प्राइस म्हणून तो किंमत निर्देशांक दाखवतो आणि क्यू म्हणजे क्वांटिटी म्हणजे क्यू दाखवतो. तर अशा प्रकारे मी याच्या आधीच म्हटलं तुम्हाला, काही ठिकाणी आकृत्या काढाव्या लागतात, काही ठिकाणी सूत्रे. या दोन फरकामध्ये सूत्रांचा विचार करता येऊ शकतो. त्यामुळं अभ्यास करतानाच परफेक्ट करून ठेवा की कुठल्या फरकाला कशाशी आपल्याला जोडता येणार आहे. यानंतर शेवटचा फरक, पाचवा फरक आहे, अंतर्गत कर्ज आणि बाह्य कर्ज दोघांच्या व्याख्या सांगता येतील आपल्याला. शासनाद्वारे देशांतर्गत आर्थिक स्रोतांपासून उभारले जाणारे कर्ज म्हणजे अंतर्गत कर्ज, तर शासनाद्वारे देशाबाहेरील आर्थिक स्रोतांपासून उभारले जाणारे कर्ज म्हणजे बाह्य कर्ज. आता प्रत्येक मुद्दा संपला की आपण एक रेष मारून पुढचा मुद्दा लिहायचा आहे. काही विद्यार्थ्यांना सवयच नाही, डायरेक्ट सगळे मुद्दे लिहून टाकतात, अशी रेषा वगैरे मारण्याची सवय नाही, तर ती सवय लावून घ्या. दुसरा मुद्दा प्रक्रिया. अंतर्गत कर्ज देशातल्या घटकांपासून उभारले जात असल्याने त्याची प्रक्रिया कमी गुंतागुंतीची असते, पण बाह्य कर्ज घेताना देशाबाहेरील घटकांकडून ते उभारले जात असल्याने त्याची प्रक्रिया मात्र अधिक गुंतागुंतीची असते. त्यानंतर चलनाचा समावेश विचारात घेतला तर अंतर्गत कर्ज देशातील चलनातच उभारले जातं, कारण ते देशातल्या देशात उभं केले जात असतं. पण बाह्य कर्ज मात्र इतर देशांकडून उभं केले जात असल्याने ते विदेशी चलनात उपलब्ध होत असतं. बरेचसे मुद्दे आहेत यांच्या संदर्भातले, छोटे छोटे फरक तुम्हाला याचे तयार करता येतात. तुम्हाला जे सोपे वाटतील ते मुद्दे तुम्ही घेऊ शकतात. मी या ठिकाणी जे काही महत्त्वाचे आहेत ते मुद्दे विचारात घेतलेले आहेत, पण याच्या व्यतिरिक्त मुद्दे घेतले तरी तुम्हाला गुण मात्र त्या पद्धतीनेच मिळणार आहेत, त्यामुळं मुद्द्यांचा विचार करण्याची गरज नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो हा प्रश्न या ठिकाणी कंप्लीट झाला आहे. आपण दोन रेषा अशा पद्धतीच्या पूर्ण प्रश्न संपल्यावर देतो, त्या रेषा मारायच्या आणि इथं तुमचे फरक संपवायचे. आता थोडीशी एक्स्ट्रा टिप्स आहे तुमच्यासाठी. तर फरक लिहिताना प्र तीन फरक आपल्याला लिहायचे आहेत, तर प्रत्येक पेजवरती एकच फरक बसवायचा आणि तीन पेजवरती तीन फरक तुम्हाला लिहायचे आहेत. अर्धा फरक ह्या पेजवरती आणि अर्धा फरक पुढच्या पेजवरती, अशा पद्धतीने तोडून हाफ हाफ करून फरक लिहायचे नाहीत. पूर्ण एक पेज त्या फरकांसाठी द्या. नेक्स्ट पुढचा फरक पुढच्या फ पेजवरती आणि तिसरा फरक तिसऱ्या पेजवरती, अशा पद्धतीने सुटसुटीत पेपर आपल्याला लिहायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीनं ही जो क्वेश्चन दोन ब आहे फरक स्पष्ट करा, तो लिहिणं अपेक्षित आहे. ज्या विद्यार्थ्यांनी आता परीक्षा दिली त्यांनी पाहून घ्या कशा पद्धतीने तुम्ही उत्तर लिहिली, आणि जे विद्यार्थी आता भविष्यात पेपर देणार त्यांनी पाहून घ्या कशा पद्धतीने उत्तर सोडवायचे. तर मित्रांनो हा प्रश्न कसा वाटला, यामध्ये अजून तुमच्या मनामध्ये काही प्रश्न निर्माण होत आहेत का? होत असतील तर कमेंटमध्ये जरूर विचारा, त्याच्यावरती देखील आपण भविष्यात येणाऱ्या व्हिडिओमध्ये मार्गदर्शन करूयात, जेणेकरून बोर्ड परीक्षेला मात्र आपण चांगले गुण या ठिकाणी मिळू शकतो. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.